पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काँग्रेस नेते राहुल गांधी हे मणिपूरमधून भारत न्याय यात्रा घेऊन निघालेले आहेत. पूर्वोत्तर भागातील अनेक राज्यातून ही न्याय यात्रा मार्गक्रमण करीत असून आसाममध्ये या न्याय यात्रेच्या दरम्यान भाजपच्या समर्थकांनी न्याय यात्रेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तसेच राहुल गांधींना मंदिरात दर्शनास जाण्यापासून रोखण्यात आलेल्या निषेधार्थ तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर ईडीकडून जाणीवपूर्वक कारवाई होत असल्याच्या निषेधार्थ आज पंढरपुरात काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. यावेळी ज्येष्ठ काँग्रेस पदाधिकारी दत्तात्रय बडवे, शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी, युवक काँग्रेसचे अध्यक्ष संदीप शिंदे, माजी शहर अध्यक्ष सुहास भाळवणकर, रत्नपारखी यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय राहुल गांधी यांनी समता म्हणून देशात बंधुभाव निर्माण होण्यासाठी आसाममधून न्याययात्रा काढली. त्या न्याययात्रेवर आसाम सरकारने पोलिसांना पुढं करून लाठी हल्ला केला. त्याच्या निषेधार्थ व राष्ट्रवादीचे रोहितदादा पवार यांच्यावर ईडीने कारवाई केली, त्या प्रित्यर्थ काँग्रेस व राष्ट्रवादी या कार्यकर्त्यांनी तसेच पंढरपूर शहर यो अध्यक्ष अमरसिंह सुरवसे सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचा जाहीर निषेध केला आहे.
गांधींनी जी राहुल गांधीजींनी न्याय न्याययात्रा काढलेली आहे, त्या न्याययात्रेला सरकार आत्ता सुरुवातीपासूनच घाबरल्याचं हे स प्रथमदर्शनी लक्षण आहे. कारण त्यांनी घाबरल्याशिवाय त्यांच्यावर लाठीचार्ज करणे, रस्ता अडवणे, मंदिरात प्रवेश नाकारणे अशा गोष्टी चालू करून त्यांनी त्यांचे स्वतः दाखवून दिलेलं आहे की राहुल गांधींचं पदयात्रा ही योग्य आहे व लोकांच्या न्यायासाठी आहे व तो लोकांचा न्याय जनतेसमोर येऊ नये म्हणून ते ही दडपशाही जी चालू केली आहे सरकारने, या सरकारचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आज सर्व काँग्रेसचे लोक आम्ही इथे एकत्र आलो आहोत व राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही उपस्थित आहेत.